नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुमच्या घरात देखील भरपूर असे झुरळ झाले असतील आणि मार्केटमधील उपाय करूनही जर हे झुरळ गेले नसतील तर हा आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी शंभर टक्के खात्रीशीर असा एक घरगुती उपाय सांगणार आहे. अगदी आपल्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच हा उपाय आपण करणार आहोत. तुम्हाला बाहेरून कुठलाही पदार्थ आणण्याची गरज नाही आहे. तर अतिशय खात्रीशीर असा हा उपाय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक ग्लासभर मी हे पाणी टाकलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर इथे मी तीन ते चार ही तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. याला देखील अतिशय उग्र असा वास असतो आणि ही पानं आपल्याला अशा पद्धतीने तोडून या पाण्यामध्ये टाकायची आहे. नंतर इथे मी सात आठ काळी मिरी व सात आठ लवंगा घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते छान असं साधारण तीन ते चार मिनिटे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी मस्त हे कडकडीत असं पाणी मी उकळून घेतलेलं आहे. तर या पाण्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. पाणी मस्त उकळलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे पाणी पूर्ण थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहत असाल पाण्याचा रंग देखील इथे चेंज झालेला आहे. तर आता आपण हे जे पाणी आहे ते गाळून घेणार आहोत एका चाळणीच्या मदतीने. तर अतिशय शंभर टक्के हा खात्रीशीर उपाय मी तुम्हाला इथे सांगत आहे. मी देखील हा उपाय करून बघितलेला आहे आणि खूपच छान असा रिझल्ट मला याचा मिळालेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे पाणी मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बेकिंग सोडा, जो आपण घरामध्ये नेहमीच वापरत असतो खाण्याचा सोडा, हा देखील आपण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे व्हिनेगर. तर इथे मी हे व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रस देखील वापरू शकता. तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही इथे टाका. तर इथे माझ्याकडे व्हाईट व्हिनेगर होतं म्हणून मी हे व्हिनेगर यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सुद्धा आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अतिशय महत्त्वाचं असा इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे आपण यामध्ये टाकणार आहोत इनो. तर साधारण एक चमचाभर इनो मी इथे घेतलेला आहे आणि हे पहा, इनो टाकल्या टाकल्या अतिशय हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे, सोल्युशन तयार केलेलं आहे, त्याला असा फेस आलेला आहे आणि हे इनो देखील टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपलं हे जे झुरळ घालवण्यासाठी आपण हे जे सोल्युशन तयार केलेलं आहे ते आता कशा पद्धतीने आपल्याला वापरायचे ते इथे मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे आपल्याला एखादा अशा पद्धतीने स्प्रे बॉटल घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही एखाद्या कोल्ड्रिंकच्या बॉटलच्या झाकणाला छिद्र करून त्याचा स्प्रे बॉटल म्हणून उपयोग करू शकता. तर हे जे सर्व सोल्युशन आहे ते मी या बॉटलमध्ये भरलेलं आहे आणि तुम्हाला नंतर हे जे सोल्युशन आहे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुमच्या घरात झुरळ पाहिले असतील, बहुतेक वेळा किचन ओट्यावरती आपण खूप वेळा झुरळ फिरताना पाहतो, रात्रीच्या वेळेस ते खाण्याच्या शोधात बाहेर येतात, त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने हा स्प्रे करायचा आहे. त्याचबरोबर बाथरूममध्ये, बेसिनमध्ये हे जे छिद्र असतात त्यातनं भरपूर वेळा रात्रीच्या वेळेस झुरळं बाहेर येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा स्प्रे आपल्या किचनच्या सिंकमध्ये, बाथरूमच्या सिंकमध्ये स्प्रे करायचा आहे. हा उपाय तुम्हाला रात्रीच्या वेळेस करायचा आहे. तर शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट मिळणार आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये अजिबात झुरळ तुम्हाला दिसणार नाही आहेत. तर हे अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी तुम्ही झुरळ पाहिले असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल
तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.